या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूया काही विशेष घडामोडी. राहता पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान मोठी आणि लक्षवेधी कारवाई केलेली आहे. लाखो रुपयांचे प्रतिबंधित मांगूर मासे पकडण्यात आलेले आहेत. या कारवाईमध्ये पोलिसांनी सुमारे 4,500 किलो मासे जप्त केले असून त्यांची एकूण किंमत ही अंदाजे 4,60,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी 2 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे मासे पुणे जिल्ह्यातील भिगवण येथून मध्य प्रदेशात तस्करीसाठी नेत होते अशी माहिती तपासात. पावसाळा सुरू झाला की पर्यटक पावसाळी सहलीसाठी ठिकठिकाणी जात असतात. यामध्ये लोणावळ्यातील भुशी डॅमवर मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि मग यावेळेस वेगवेगळ्या दुर्घटना सुद्धा इथे घडत असतात. यावर्षी तर जरा लवकरच सुरू झालेल्या पावसामुळे वर्षा सहलीसाठी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक घराबाहेर पडतात आणि पिंपरी चिंचवडमधील 2 युवक भुशी डॅम धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बुडून रविवारी दुपारी मरण पावले. हे दोघेही मूळचे उत्तर प्रदेशचे रहिवासी असून उद्योग नगरीत ते काम करीत होते आणि या घटनेमुळे गेल्या वर्षी भुशी इथंच धबधब्याखालून वाहून जात मृत्युमुखी पडलेल्या कोंढवा पुणे येथील एकाच कुटुंबाच्या 5 सदस्यांच्या कटू स्मृतींना सुद्धा पुन्हा उजाळा मिळालाय. साहिल अशरफ अली शेख वय वर्ष 19 आणि मोहम्मद जमाल वय वर्ष 22 अशी आता बुडून मरण पावलेल्यांची नावं आहेत. यावर्षी पावसाळा लवकर सुरू झाल्याने रविवारच्या सुट्टीनिमित्त हे दोघे वर्षा सहलीसाठी लोणावळ्याला गेले होते. दुपारी ते भुशी डॅमच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पोहण्यासाठी उतरले, मात्र खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यात दम लागल्यानं ते बुडाले. हे समजताच स्थानिक लोणावळा पोलीस हे शिवदुर्ग मित्र रेस्क्यू टीमला घेऊन घटनास्थळी धावले आणि टीम मधील जे सहकारी आहेत त्यांनी या दोघांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. मालेगाव तालुक्यातील दाभाडे शिवारातून पिकअप वाहन चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यातील दाभाडे गाव शिवारातून फिर्यादी सचिन भगवान सूर्यवंशी यांच्या मालकीची रॉयल किंग चक्की आटा कंपनीची बोलेरो पिकअप गाडी ही दाभाडे शिवार मालेगाव इथं लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं ती चोरून नेली. त्यानंतर याबाबत पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक याचा समांतर तपास सुद्धा करीत होते आणि अखेर या चोरट्याला पोलिसांनी अटक. मालेगाव तालुक्यातील दाभाडे शिवारातून पिकअप वाहन चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यातील दाभाडे गाव शिवारातून फिर्यादी सचिन भगवान सूर्यवंशी यांच्या मालकीची रॉयल किंग चक्की आटा कंपनीची बोलेरो पिकअप गाडी ही दाभाडे शिवार मालेगाव इथं लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं ती चोरून नेली. त्यानंतर याबाबत पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक याचा समांतर तपास सुद्धा करीत होते आणि अखेर या चोरट्याला पोलिसांनी अटक.
मुंब्र्याहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या फास्ट लोकलमधून प्रवास करणारे प्रवासी ट्रॅकवर पडल्याची घटना समोर आली. यामध्ये जवळपास 10 ते 12 प्रवासी ट्रॅकवर पडल्याची प्राथमिक माहिती आहे. अधिक प्रमाणात गर्दी असल्यानं प्रवासी दरवाजावर लटकून प्रवास करीत होते, त्यामुळे ही घटना घडल्याचा अंदाज वर्तवला जातोय. या घटनेनंतरचे काही व्हिडिओ सुद्धा समोर येत आहेत. यामध्ये काही प्रवासी मुंब्रा रेल्वे प्लॅटफॉर्म आणि रेल्वे ट्रॅकवर पडलेले पाहायला मिळत आहेत. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. धावत्या लोकलमधून पडल्यानं 5 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे असंही म्हटलं जात आहे. एका बॅगमुळे हा अपघात घडल्याची माहिती सध्या समोर आली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.